आदरणीय प्रमुख पाहुणे, आदरणीय प्राचार्य, सर्व शिक्षक व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज आपण येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरा करण्यासाठी उपस्थित आहोत. त्यांनी मोठ्या प्रमाणात कथा, कादंबऱ्या, लावण्या आणि पोवाडे लिहून मराठी साहित्यात आपले आपले अढळ स्थान निर्माण केले. ज्यांनी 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 आपल्या लेखनातून गरीब आणि कष्टकऱ्यांच्या वेदनांना वाचा फोडली, ज्यांनी आपल्या शायरीतून संयुक्त महाराष्ट्र चळवळ, गोवा मुक्तीसंग्राम अशा चळवळीमध्ये महत्त्वाचे योगदान दिले, असे होते अण्णाभाऊ साठे. त्यांचा जन्म त्यांचा जन्म महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथे एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी एका अस्पृश्य माणसामध्ये झाला. त्यांचे जन्म त्यांचे नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या आईचे नाव वाळूभाऊ भाऊराव साठे असे होते. जात व्यवस्था, गरिबी आणि भेदभावांमुळे त्यांना शिक्षण घेता आले नाही. अण्णाभाऊ साठे फक्त केवळ दीड दिवस शाळा शिकले व त्यांना पुढे जगण्यासाठी खूप संघर्ष करावा लागला. जय हिंद, जय महाराष्ट्र.